मित्रांनो, आपण ही 1000 आंब्याची झाडे व जांभळीची झाडे आणलेली आहे. कुणाला लागल्यास तर संपर्क करा. हा हा तेच ना. मित्रांनो नमस्कार, शिवसह्याद्री ग्रामीण निसर्ग पर्यटन. तर आपण ही आंब्याची झाडं आणलेली आहेत, एक 100 झाडे ह्या ठिकाणी लावायला आणलेली आहेत. पाहू शकता हा डोंगर सगळा आपलाच आहे टोटली, हा स्पॉट पाहू शकता. तर या ठिकाणी आपले मित्र गणेश भाऊ सुतार हे या ठिकाणी यांच्या हाताने आपण वृक्षारोपण करणार आहोत. तर नमस्कार मित्रांनो, आपण गणेश भाऊंच्या हाताने पहिलं वृक्षारोपण करणार आहोत ह्या ठिकाणी, पाहू शकता. मित्रांनो, आपण हे एक झाड प्रत्येकी 300 रुपयाला एक झाड आणलेले आहे. अशी आपण 1000 झाडं आणलेली आहेत. आपल्या पट्ट्या पश्चिम पट्ट्यामध्ये आपण हे पहा काकूबाई मातेचं मंदिर आहे. तर आपण ह्या पट्ट्यामध्ये कमी कमी 1000 झाडं दिलेली आहेत. तर पाहू शकता, हिशोब तुमच्या पद्धतीने तुम्ही हिशोब करा, एक झाड 300 रुपयाला आहे. नर्सरीमधून स्वतः आपण झाडं आणली आहेत आणि तुम्हाला याचा जो व्हिडिओ तो पुढच्या याला दिसेल तुम्हाला, पाहू शकता. पहा पहा. तर मित्रांनो पहा, आता मित्रांनो आपण ह्या ठिकाणी सोयाबीन आणि भुईमुग केला होता, पण ह्या ठिकाणी मित्रांनो ॲक्च्युली प्रॉब्लेम काय झाला की या ठिकाणी कसं आता आपण सध्या ह्या ठिकाणी राहून नाही, मग त्यामुळे इथं गवत वगैरे वाढलं तरी औषध वगैरे फवारलं. पण आता नेक्स्ट टाईम आपण पूर्णपणे आता हे झाडं वगैरे लावल्यात आणि नेक्स्ट टाईम आपण पूर्णपणे ह्या ठिकाणी डेव्हलपमेंट करू. तर पहा मित्रांनो, पहा मित्रांनो, तर पहा मित्रांनो, शिवसह्याद्री ग्रामीण निसर्ग पर्यटन आपण ह्या माध्यमातून 1000 वृक्षारोपण ह्या पट्ट्यामध्ये केलेलं आहे. तर पाहू शकता मित्रांनो. आणि रोडवरती मित्रांनो माझी एक कळकळीची विनंती तुम्हाला, रोडवरती आपण जो कचरा टाकतोय तो कचरा टाकू नका, याने दुर्गंधी व तऱ्हेतऱ्हेचे प्रकारचे आजार, डेंग्यू, मलेरिया, चिकनगुनिया ह्या प्रकारचे आजार लोकांमध्ये पसरत आहे. तर ह्या ठिकाणी मित्रांनो एक हात मदतीचा, तुम्ही तुमचा वायफट पैसा कुठेही जातो, कोणत्याही क्षेत्रामध्ये पैसा जातो, पण तुम्ही ह्या ठिकाणी झाडे लावा. झाडे हे मी 300 रुपयाला खरेदी केलेले आहे.
आणि हे झाड म्हणजे याच्यामध्ये प्रकार आहे, छोटा आंबा, कलमी आंबा, रायवळ आंबा. तर आपण ज्या प्रकारे तुम्हाला पण ज्या ठिकाणी झाडे भेटतील त्या ठिकाणी तुम्ही हे झाडे लावा मित्रांनो. तर आता आपण मित्रांनो इथे झाड लावणार आहे, पाहू शकता तुम्ही. मित्रांनो, आपण जे ऑक्सिजन घेतो ते ऑक्सिजन फुकट आहे, मग त्यासाठी आपल्याला एकतरी आपण झाड लावणं हे गरजेचं आहे मित्रांनो. त्यासाठी निसर्गाची पण काळजी घ्या. आपण निसर्गाला सर्व दुर्गंधी देत आहोत, त्यानुसार झाडे मित्रांनो लावा तुम्ही. आणि मित्रांनो तुम्हाला सांगतो, जर तुम्हाला जर झाडे लागत असेल तर माझ्याशी कॉन्टॅक्ट करा. डिस्क्रिप्शनला माझा नंबर तुम्हाला दिला जाईल, तुम्हाला किती झाडे लागतात किती नाही. आणि तुम्हाला मी फक्त 20 रुपये ह्याप्रमाणे झाडे देणार आहोत, का तुमच्याकडून मी 300 रुपये काही घेणार नाही. धन्यवाद. तर मित्रांनो पहा, अशी छोटी छोटी झाडे जंगलामधून त्यांचे बी पडून ती झाडे उगवलेली आहे. तर पाहू शकता अशी छोटी छोटी झाडे. तर लोक काय करतात पहा, असा प्लास्टिकचा हा जो कचरा आहे पाहू शकता, हा प्लास्टिकचा कचरा कसा जंगलातून टाकतात. पाहू शकता घन कचरा इथे जंगलामध्ये पडलेला आहे. तरी नागरिकांनी दक्षता घेतली पाहिजे की हा प्लास्टिकचा कचरा इथे टाकला नाही पाहिजे, याच्यामुळे झाडांची मित्रांनो हानी होते. पाहू शकता, पहा छोटी छोटी झाडे. अशा गोष्टीमध्ये मित्रांनो पहा, काही जंगलामध्ये प्लास्टिकचा कचरा पांगलेला आहे. पहा, पाहू शकता अशी छोटी छोटी झाडे येतात जंगलामध्ये बी पडून, त्यांचे संवर्धन आपण केले. आपण आपले चुलते नाना इकडं पहा, ह्या ठिकाणी पहा, व्यवस्थित फाडा पिशवी.
बरोबर का नाही?
बोला
बोला.
माहिती अशी, याला काही मीठ टाकायला लागते, शेण आपलं नाही का शेणखत.
हो हो हो. आणि अजून आपलं झाड जगवण्यासाठी म्हणजे काय काय टाकावं लागतं तरी अंदाज तुमचा?
हेच ना, मग उन्नी लागत नाही ना.
हो हो, अजून काही?
बाकी नाही दुसरं काही.
अजून
दुसरं काय नाही मला.
हो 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 हो, चालेल चालेल. झाड लावताना खाली खाली घुस खाली जा.
झाड. तर मित्रांनो पहा, आपण ह्या ठिकाणी झाडं लावलेली आहे. सध्या एक 10 झाडं लावलेली आहे, पण आता ऊन पडतंय मित्रांनो, पाहू शकता एवढा जीव जातोय झाडं खड्डे खणायला आणि झाडे लावायला. पहा, हे एक आंब्या झाड, 3 झाली झाडं मित्रांनो. पहा, एक 4 झाले मित्रांनो. पहा, एक 5वं झाड आहे. इथं आपण झाड लावता, तर ह्या पुढे झाड लावले आहे. बांधाला माती कमी आहे. इथे एक झाड आहे मित्रांनो. तशी मित्रांनो आपण डायरेक्ट कमीत कमी टोटल जी झाड आहे, हे बघा पहा मित्रांनो, ही जी टोटल जी झाड आहे कमीत कमी आपण 11 झाडं इथं लावलेली आहे. व अजून झाडं आता मी घेऊन येणार आहे. व ह्या ठिकाणी खाली एक झाड लावली आहे, हे फायनल लास्ट झाड आहे. व अजून आपल्या पुढं भरपूर जागा आहे, पुढं 2 एकर आहे, त्या ठिकाणी आपण बांधाने टोटल झाडं लावणार आहे. मित्रांनो आता काय होतं, ऊन वगैरे पडलं आणि उन्हाच्या तापीला साप वगैरे निघतात, विषारी साप वगैरे निघतात. हे छोटंसं मित्रांनो आपलं घर आहे इथं आणि याच्या खाली पूर्णपणे नदी आहे. एकदम नयनरम्य नजारा आहे. हे आमचे मित्र गणेश भाऊ सुतार यांनी पूर्णपणे मदत केलेली आहे. पाहुणं तुमचं काहीतरी.
नमस्कार मित्रांनो, मी गणेश सुतार. आपण आज या ठिकाणी 100 झाडे लावलेली आहेत. झाडे लावा, झाडे जगवा, बस याच्या पलीकडे काही सांगू शकत नाही.
धन्यवाद. आपली जी प्रतिक्रिया आम्हाला भेटलेली आहे, एवढंच आम्हाला फक्त पाहिजे निसर्गासाठी. तुमच्याकडून तुम्ही जे काम केलं, हे काम म्हणजे एक लाख मोलाचं काम आहे. लोक किती करोडो किती अब्ज कमवू, पण हे जे गणेश भाऊंचं हे काम आहे, हे फार एकदम महत्त्वाचं काम आहे. पहा एकदम निसर्गाच्या सानिध्यामध्ये मित्रांनो. चला धन्यवाद.